अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता बघा, सोळा ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आजचा जो शुक्रवार आहे हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा आहे. बघाच, वरदहस्त लक्ष्मी व्रताला सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर आज श्रावणातील पहिली श्रावणी, जिला पुत्रदा एकादशी असं देखील म्हणतो, ही एकादशी आहे. तब्बल पस्तीस वर्षानंतर आलेला हा अत्यंत शुभ योग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारचा, याच एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज सायंकाळी म्हणजे आज संध्याकाळी तुम्हाला <clears throat> या एका ठिकाणी किंवा या एका दिशेला एक दिवा लावायचा आहे. दिव्याच्या खाली ही एक वस्तू ठेवायची आहे आणि दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. जर आज संध्याकाळी तुम्ही या पद्धतीचा हा दिवा लावलात आणि दिव्याखाली जर ही एक वस्तू ठेवलीत तर लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या घरात पैशांचा ओघ वाढत राहील. जेव्हा तुम्ही हा संध्याकाळी म्हणजे एकादशीच्या दिवशी जेव्हा तुम्ही हा एक दिवा लावाल तेव्हा तुम्हाला संपूर्ण श्रावण मासातील जे दीपदानाचं पुण्य आहे हे दीपदानाचं पुण्य लाभेल. खरं तर संपूर्ण श्रावण महिना जो आहे तो स्नानासाठी, दानासाठी आणि दीपदानासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. असंख्य लोक, असंख्य भाविक जे आहेत ते धार्मिक स्थळी जातात, तिथे जाऊन स्नानाचं, दानाचं, दीपदानाचं पुण्य मिळवतात. आपल्याला इच्छा असूनही बऱ्याच वेळा जाणं शक्य होत नाही. मग घरच्याच घरी ज्या शुभ तिथी असतात म्हणजे एकादशी असेल, पौर्णिमा असेल किंवा चतुर्थी असेल, अशा काही विशिष्ट दिवशी विशिष्ट तिथीला तुम्ही आपल्याच घरामध्ये जर दिव्यांचे हे काही उपाय केले किंवा या जर दिशेला तुम्ही दिवे लावले तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण दीपदानाचं पुण्य लाभेल, फळ मेल मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर आज संध्याकाळी पाचच्या पुढे ते रात्री नऊ साडेनऊच्या आतमध्ये ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे कणक आपली जे तांदळाचं किंवा गव्हाचं जे पीठ असतं या पिठात एक चिमूटभर हळद घालायची आहे, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे, चांगलं ते मळून घ्यायचं आहे आणि चार मुख असणारा चौमुखी एक दिवा बनवायचा आहे. ठीक आहे. आता हा दिवा कुठे लावायचा? तर हा दिवा आपल्याला लावायचा आहे तुळशीच्या समोर. बघा, एकादशीचं जे व्रत किंवा एकादशीचा हा संपूर्ण दिवस भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि तुळशी माता ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी आहे, ज्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीचं महत्त्व हे विशेष आहे. म्हणून हा जो दिवा, हा जो दीपदान करायचा आहे तो आपल्याला तुळशीच्या समोर, तुळशी वृंदावन असेल, अंगणात असेल, दारात असेल, कुठेही असेल, पण तुळशीच्याच समोर हा दिवा लावायचा आहे. सगळ्यात पहिले तुळशीच्या समोर एक छोटीशी प्लेट ठेवून द्या. त्या प्लेटमध्ये एक मूठभर गहू आणि एक मूठभर तांदूळ घाला. गहू आणि तांदूळ घालत असताना, आता समजा मी याच्यात तांदूळ घेतले आहे, तांदूळ सोडत असताना मनात एक इच्छा धरा, ओम नम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा. पुन्हा एक मूठभर गहू घ्या, पुन्हा ते गहू त्या प्लेटमध्ये सोडा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा. तांदूळ आणि गहू त्या प्लेटमध्ये सोडून झाले की त्यानंतर हा चौमुखी जो दिवा आहे तो त्याच्यावरती ठेवून द्या. यामध्ये बरोबर मोजून चार वाती घालायच्या. यामध्ये शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आणि ह्या चारही वाती प्रज्वलित करायच्या. ठीक आहे. आता या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक किंवा हळदी कुंकवाची पाच बोटं लावली तरीही चालेल. या दिव्याला आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. हे सगळं करून झालं, तिथे बसण्यासाठी एक आपल्याला आसन घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला एका छोट्या प्लेटमध्ये एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला एकवीस अख्खे धने घ्यायचे. मोजून एकवीस अख्खे व्यवस्थित असणारे, किडलेले किंवा कुठेही खराब झालेले, तुटलेले, अर्धवट असे धने नाहीत, अख्खे असणारे एकवीस धने घ्यायचे आणि एकवीसच्या एकवीस धन्यांना सुगंधी अत्तर लावायचं आहे. आपल्या घरात हिना अत्तर असेल, कुठलंही अत्तर असेल तर ते अत्तर तुम्हाला त्या एकवीस धन्यांना लावायचं आहे. तीन बोटांमध्ये एक धना घ्यायचा आहे. मनात असणं मनात एक इच्छा धरायची आहे आणि मनात इच्छा धरून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राची अगदी पंधरा ओव्यांचं असतं, दोन तीन ओव्या म्हणा आणि हा धना तो दिव्यात अर्पण करा. पुन्हा दुसरा धना घ्या, पुन्हा मनात एक इच्छा धरा आणि पुन्हा हा जो जो धना आहे तो त्या दिव्यात दिव्यातील तेल किंवा तूप जे असेल त्यामध्ये अर्पण करा. तिसरा धना घ्या, पुन्हा व्यंकटेश स्तोत्राची पुढची ओवी म्हणा आणि पुन्हा हा धना त्या दिव्यात अर्पण करा. चौथा धना घ्यायचा, पुन्हा मनात इच्छा व्यक्त करायची, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राची पुढची पाचवी सहावी ओवी वाचा पठण करायची आणि पुन्हा हा धना त्या दिव्यात अर्पण करायचा. लक्षात ठेवा, संपूर्ण तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणेस्तोवर तुम्हाला हे एकवीस धने एक एक करत त्यात अर्पण करायचे. म्हणजे एकवीस धने तुम्हाला तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणेस्तोवर तुम्हाला त्या दिव्यात एक एक करून अर्पण करायचे आहे. ठीक आहे. तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाला, एकवीस धने अर्पण करून झाले की त्याच्यानंतर लक्षात ठेवा, त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> सात लवंगा घ्यायच्या आहेत आणि या सात लवंगा दिव्याला अर्पण करायच्या आहेत. दिव्याच्या तेलात तुपात नाही टाकायच्या, तर जो दिवा ठेवलेला आहे त्याच्यासमोर एक लवंग अर्पण करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं.
माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, जे माता लक्ष्मीचं सिद्ध मंत्र म्हटलं जातं, ओम <clears throat> सॉरी तुम्ही ओम महालक्ष्मी नमः हा मंत्रही म्हणू शकतात किंवा ज्यांना इच्छा असेल श्रीसूक्त म्हणायची त्यांनी श्रीसूक्त म्हटलं तरीही चालेल. ज्यांना इच्छा आहे महालक्ष्मी अष्टकम म्हणायची, आता मी तरी ह्या सेवा करत असताना सहसा श्रीसूक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम या दोनच सेवा करत असते आणि त्या सेवेचा मला खूप चांगला अनुभव देखील आहे. तर तुम्ही माता मा माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे ते म्हणू शकतात. तुम्हाला कनकधारा स्तोत्र येत असेल तुम्ही कलक कनकधारा जे स्तोत्र आहे ते म्हणू शकतात. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र येत असेल तुम्ही तो म्हटलात तरीही चालेल किंवा तुम्ही माता लक्ष्मीचं जे ललित पंचम स्तोत्र आहे तुम्ही ते म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे, तुम्हाला जे माता लक्ष्मीचे स्तोत्र येत असेल फक्त एक स्तोत्र म्हणायचं आणि हे लवंग त्या दिव्याच्या समोर अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, स्तोत्र म्हणायचं आणि ते लवंग माता लक्ष्मी ते लवंग पुन्हा त्या दिव्याच्या समोर अर्पण करायचं. अशा सातीच्या साती लवंगा तुम्हाला त्या दिव्याला अर्पण करायच्या आहेत. हे करून हा जो दिवा आहे हा दिवा असाच पेटता ठेवायचा. एक दोन तास तरी दिवा पेटता राहील याची काळजी घ्यायची. दिवा विझला तर तो पुन्हा प्रज्वलित करायचा, पण दोन तास तरी तुम्हाला तो दिवा पेटताच ठेवायचा आहे. दोन तास झाल्यानंतर शुक्रवार संपण्याच्या आतच म्हणजे आजच्या रात्रीतच काय करायचं, दिवा आता दोन तासाने विझला तर तो विझलेला जो दिवा आहे तो तिथून बाहेर काढा. दुसऱ्या दिवशी शनिवारच्या दिवशी तो गोमातेला खाऊ घाला किंवा एखादं मोठं झाड असेल, वारूळ असेल तर त्याच्यासमोर तुम्ही ठेवलात तरीही चालेल. फक्त दिव्यामध्ये घातलेले जे च ज्या सॉरी त्या दिव्यामध्ये घातलेले जे एकवीस धने होते हे एकवीस धने बाजूला काढून घ्या आणि दिव्याच्या समोर ठेवलेल्या ज्या सात लवंग आहेत दिव्याला अर्पण केलेल्या या सात लवंगा काढून घ्या. एकवीस धने जे आहेत हे एकवीस धने तुम्हाला एका खलबत्त्यामध्ये कुटायचे आहेत आणि त्याची एक पावडर करायची आहे आणि या ज्या सात लवंग आहेत या देखील तुम्हाला कुटायच्या आहेत. म्हणजे धने आणि लवंग यांची तुम्हाला पावडर करायची आहे आणि तुम्हाला शनिवारच्या दिवशी शनिवारच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी आपल्या घरात कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये ह्या धन्यांची आणि या लवंगांची पावडर घालून याचा धूर संपूर्ण घरभर करायचा आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करत राहायचं आहे. बघा, तुम्हाला कळणारही नाही की घरामध्ये पैशांचा ओघ वाढायला लागलाय, चार पैसा टिकायला लागलाय, घरामध्ये बरकत येते आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी आर्थिक भरभराट आहे ही झपाट्याने होत आहे. अत्यंत पॉवरफुल उपाय आहे हा, शुक्रवारचा खास उपाय आहे. याने घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होईल, घराची आर्थिक प्रगती होईल आणि विशेष म्हणजे तुमच्या घरामध्ये असणारी अवलक्ष्मी आणि नकारात्मक शक्ती आहे तर तीही नष्ट होईल. धन दिव्याच्या खाली घातलेले जे मुठभर धने आणि जे मुठभर तांदूळ आहेत हे तुम्ही अन्नधान्याच्या साठ्यातही घालू शकतात किंवा आजूबाजूला काही पशुपक्षी असतील तर तुम्ही त्यांना खाऊ घातले तरीही चालतील. अशा पद्धतीने आजच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे हा उपाय करायचा आहे.